नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी दुपारच्या ठळक बातम्या. होय, चला पाहूया पहिले अपडेट. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच आकाश बहुतांशी भागात पूर्णतः ढगाळ राहील. आज उद्या राज्यातील बऱ्याच भागात पावसाची शक्यता निर्माण होईल. पावसाचा जोर मध्य विदर्भ, पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भात अधिक राहील अशी माहिती मिळत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराचे पाणी नियंत्रण करण्याबरोबरच ते इतर दुष्काळग्रस्त भागात वळवण्याच्या राज्य शासनाच्या महाराष्ट्र क्लायमेट रिझिलियन्स डेव्हलपमेंट प्रकल्पास जागतिक बँकेने पहिल्या टप्प्यात 4000 कोटीचा निधी मंजूर केला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जलसिंचन, शाश्वत शेती आणि विपणन व्यवस्थेमध्ये मूलभूत काम केल्याने शेतकऱ्यांच्या प्रति एकर वार्षिक उत्पादनात 38,600 रुपयेवरून 3,90,000 रुपये उत्पन्न गेल्याचे अहवालात सध्या नमूद झाले आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापूस खरेदी केंद्रावर येत असलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी पणन विभागाने ऑनलाईन पीक पाहणीऐवजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालानुसार स्थळ पाहणी दाखवल्याच्या आधारे कापूस खरेदी करावा असा प्रस्ताव महसूल विभागाकडे पाठवण्यात आला आहे. या प्रस्तावाला मंजुरी प्रतीक्षेत राहिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. गेल्या 5 वर्षात साखर उद्योगासाठी विविध योजनांमधून 15,00,948 कोटी रुपये दिल्याचा दावा केंद्र सरकारने केला आहे. साखर कारखान्यांनी तरलता सुधारण्यासाठी केंद्राने विशेष योजना राबवल्यामुळे कारखान्यांना शेतकऱ्यांना ऊस बिल देणे शक्य झाले असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्र्यांनी म्हटलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर मागील 20 वर्षात राज्यातील ज्वारीखालील क्षेत्र 50 लाख हेक्टरवरून 15 लाख हेक्टरवर घसरले आहे. मागील 2 दशकात ज्वारीच्या बाजारभावाची तुलना केली तर ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आणि बाजारभावाचा ताळमेळ जुळत नाही. याच्यामुळे शेतकऱ्यांनी ज्वारीकडे पाठ फिरवली आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.